नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन विभागामध्ये डॉक्युमेंट कधी आणि कोणत्या डेटपर्यंत याची पडताळणी होणार आहे संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर याच्यामध्ये जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आणि लास्ट डेट पण काय आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, इथे तुम्हाला मी एक पशुसंवर्धन विभागमधलं टाईम टेबल तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, तर नाविन्यपूर्ण जिल्हास्तरीय योजना लाभार्थीसाठी ऑनलाईन पद्धतीने आपण इथे अर्ज पूर्ण केला होता. तर मित्रांनो, अर्ज स्वीकार पण झालेले, याची डेट पण निघून गेलेली आहे 3 मे ते 2 जूनपर्यंत. तर याच्यामध्ये याच्या पद्धतीने प्राथमिक निवड पण झालेली आहे. तर 7 जून आत्ताच झालेली आहे 2-3 दिवसाखाली. तर मित्रांनो, याची तुमची पण निवड झालेली आहे. तर याच्यामध्ये मागील वर्षी तसेच या वर्षाच्या लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड करायचे. इथे ज्यांना पण मागील वर्षी पण फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी पण आहे आणि ज्यांनी मागील वर्षी पण भरलेला फॉर्म त्यांचे पण आता या वेबसाईटद्वारे इथे नावं आलेले आहेत. तर सर्वांना इथे आता कागदपत्र अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेलं आहे. तर मित्रांनो, त्याच्याविषयी पण आपण माहिती घेऊ. तर पशु याच्यामध्ये 16 जून ते 24मध्ये काय होणार आहे? तर मित्रांनो, इथे पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुधन अधिकारी, जिल्हा पशुधन उपायुक्त यांच्यामार्फत कागदपत्र तुमची इथे पडताळणी होणार आहे. जे पण तुम्ही डॉक्युमेंट इथे अपलोड केले होते ते तुमचे डॉक्युमेंट इथे पडताळणी करून ते घेणार आहेत. तसेच मित्रांनो, तर 25 जून ते 27 जूनमध्ये काय होणार आहे? लाभार्थीमार्फत कागदपत्रातील त्रुटी, जर तुमचे काही डॉक्युमेंटमध्ये त्रुटी असेल तर इथे त्यांची कागदपत्रामार्फत इथे त्रुटी देणार आहेत. काही जर डॉक्युमेंट तुमचं रॉंग अपलोड झालं असेल ते संपूर्ण इथे ते त्रुटी वगैरे देणार आहेत. तसेच मित्रांनो, इथे त्याच्यानंतर इथे 28 जून ते 30मध्ये काय होणार आहे? कागदपत्रे अंतिम पडताळणी होणार आहे तुमची 28 जून ते 30मध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो, 1 जुलैला काय होणार आहे? तर राखीव राहणार आहे आणि त्याच्यानंतर 2 जुलैला काय होणार आहे? अंतिम लाभार्थी पात्रता यादी इथे तयार होणार आहे. जो पण इथे पात्रता असेल त्यांना 2 जुलैला इथे संपूर्ण माहिती इथे कळणार आहे. तसेच मित्रांनो, आता याच्यामध्ये डॉक्युमेंट वगैरे कसे अपलोड करायचे, तर मित्रांनो इथे दिलेलं आहे बघा. तर इथे तुम्हाला इथे आल्याच्यानंतर मित्रांनो इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे एक हे दिलेलं आहे, कागदपत्र अपलोड करा. तर हे बघू शकता, इथे 3 डॅश दिलेले आहेत, त्याच्यामध्ये कागदपत्र अपलोड करा असं दिलेलं आहे. तर इथे तुम्हाला कागदपत्र अपलोड करण्यासाठी इथे एक काही एरर मेसेज येत असेल तर 5 ते 10 सेकंद तुम्हाला थांबण्यासाठी यांना सांगितलेलं आहे. कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आला असून पण वेबसाईटवरती तुम्हाला जर उपलब्ध नसल्यास तुम्हाला ब्राउझर इथे चेंज करायला सांगितलेलं आहे असं त्यांना सांगितलेलं आहे. तसेच मित्रांनो, पालन तुम्हाला इथे अपडेटेडच ब्राउझर इथे यूज करायचं आहे, ते म्हणजे चांगलं फास्ट चालेल. तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला लाभार्थी कागदपत्रे अपलोड करताना काही तांत्रिक जर तुम्हाला अडचण येत असेल तर इथे मित्रांनो तुम्हाला एक क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला इथे कॉल करायला सांगितलेला आहे. बघू शकता इथे एक क्रमांक आहे, त्याच्यावरती कॉल करू शकता. तर मित्रांनो इथे तुम्हाला PDF वगैरे अपलोड करण्यासाठी त्याची क्षमता दिलेली आहे, किती क्षमतापर्यंत तुम्ही PDF KB JPG याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे 100पर्यंत KB हे त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एवढ्याच KBपर्यंत अपलोड करू शकणार आहात. तर मित्रांनो याच्यामध्ये संपूर्ण वेळेचे कागदपत्र इथे करावं लागणार आहे वेळेतच, नाहीतर तुमचं फॉर्म तुम्ही याचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा आधार क्रमांक टाकून आणि तुमचा पासवर्ड तो मोबाईल नंबरचे शेवटचे अंक टाकून तुम्हाला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे बघू शकता, या डॅशबोर्डवरती आल्यावर तुम्हाला कागदपत्र अपलोड करा. इथं योजनेचं नाव दिलेलं आहे, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप. तर मित्रांनो हे बघू शकता, राज्यस्तरीयसाठी इथे आपली निवड झालेली आहे. निवडलेली बाब काय, इथे 10 शेळी व 1 बोकड इथे देण्यात येणार आहे. तर इथे मित्रांनो तुम्हाला इथे कागदपत्र अपलोड करायचे आहे. तर इथे बघू शकता, अर्जाची प्रत पण काढू शकता तुम्ही आणि कागदपत्र अपलोड करू पण शकता. तर मित्रांनो इथे निवडावरती क्लिक करायचं आहे. निवडावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे दिलेलं आहे की असे जे स्टारवाले दिलेले आहेत तुम्हाला तेच तुम्हाला इम्पॉर्टंट इथे सांगितलेले आहेत. तर मित्रांनो असे चिन्ह जे पण आहेत ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचे आहे. तुमचा फोटो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. 7/12 जो पण आहे असेल तुमच्या शेतीचा तो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. तसेच मित्रांनो इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे ऑटो दिलेला आहे, ऑटो पण अपलोड करायचा आहे. अपत्य दाखला असेल तर तो पण इथे अपलोड करून घ्यायचा आहे. तसेच आधार कार्ड तुम्हाला इथे अपलोड करायला सांगितलेलं आहे. बघू शकता इथे आधार कार्ड अनिवार्य सांगितलेलं आहे. तसेच खाली गेल्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र एक अपलोड करायचं आहे. बँक खाते जर असेल तुमचं पासबुक ते पण इथे अपलोड करणे अनिवार्य आहे, हे तुम्हाला गरजेचं आहे. ते जर त्याच्यामध्ये तुम्हाला पासबुकमध्ये चांगली प्रिंट तुमचा फोटो असणे इथे अनिवार्य आहे. फोटोवालीच तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर राशन कार्ड, कुटुंब प्रमाणपत्र एकाच कुटुंबातील तेव्हा व्यक्तीला इथे अपलोड लाभ घेण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये जर तुमचे एकाच कुटुंबातील इथे हे ना लाभ घेता येणार सांगितलेलं आहे. तसेच मित्रांनो, 7/12मध्ये लाभार्थीचे नाव असल्यास तुम्हाला संमतीपत्र अथवा दुसरीकडे जमीन भाडे तत्वावर करारनामा एक तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तसेच अनुसूचित जाती जमाती असेल तर कास्ट सर्टिफिकेटची इथे PDFमध्ये झेरॉक्स एक अपलोड करायची आहे. दारिद्र्य रेषेखाली असेल तर याची पण काही गरज नाही आहे, स्टारमध्ये नाही आहे, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. बचत गट असेल तर त्याचे सदस्य असेल तर तुम्ही ते अपलोड करू शकता. वय जन्मतारखेचा पुरावा असल्यास तुम्ही ते पण अपलोड करू शकता. तर हे काही एवढे गरजेचं नाही डॉक्युमेंट. तर मित्रांनो, जे स्टार दिलेले आहेत ते अपलोड करून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही अपडेट असेल तर लगेच तुम्हाला कळू.